नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. सुंठीची गोळी. सुंठीची गोळी अंदाजे 20 गोळ्यांसाठी तयार करावयास लागणारा वेळ अंदाजे 15 मिनिटे. साहित्य: सुंठीचे चूर्ण 20 ग्रॅम, साजूक तूप अंदाजे 20 ग्रॅम, किसलेला गूळ 30 ग्रॅम. कृती: एक सुंठीच्या चूर्णात किसलेला गूळ घालून व्यवस्थित मिसळावे. 2. वरील मिश्रणात पातळ केलेले तूप टाकून साधारणपणे लहान सुपारीच्या आकाराच्या गोळ्या बनवाव्यात व हवाबंद डब्यात ठेवाव्यात. यातील एक गोळी रोज सकाळी अनाशापोटी घ्यावी.